नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
डॉक्टर के जी पाटील इंग्लिश प्री स्कूल, कोल्हापूर नूतन इमारतीचं भव्य उद्घाटन, प्रवेश प्रक्रियेस सुरुवात. कोल्हापुरातील डॉक्टर के जी पाटील इंग्लिश प्री स्कूल म्हणजे state and C B S E pattern या नव्याने स्थापन झालेल्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेचं नूतन वास्तूचं भव्य उद्घाटन आज दिनांक चौदा जून रोजी सकाळी दहा वाजता संपन्न झालं. उद्घाटनाचा सोहळा डॉक्टर दाभोळे यांच्या हस्ते फीत कापून पार पडला. यावेळी डॉक्टर के जी पाटील, श्री व्ही एस पाटील, श्री प्रवीण पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती प्रतिमेची विधिवत पूजा करण्यात आली. शाळेतील अत्याधुनिक शिक्षण पद्धती व विविध अभ्यासक्रम, स्टेट बोर्ड व सी बी एस ई यांनी आणि मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी उपलब्ध सुविधा यांची माहिती यावेळी देण्यात आली. या उद्घाटन समारंभाला परिसरातील नागरिक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित पालकांनी शाळेच्या स्थापनेमुळे परिसरातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण इंग्रजी शिक्षणाची उत्तम संधी उपलब्ध होणार असल्याचं मत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या शेवटी शेवटी सर्व उपस्थितांनी अल्पोपहार उपस्थितांसाठी अल्पोपहाराचं आयोजन करण्यात आलं होतं. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी शाळेनं प्रवेश प्रक्रियेला औपचारिक सुरुवात केली असून प्रवेश घेण्यासाठी इच्छुक पालकांनी प्लॉट नंबर पंधरा, मैत्री पार्क, भाजी मंडई रोड, क्रांतिसिंह नाना पाटील नगर, फुलेवाडी रिंग रोड, कोल्हापूर येथे संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.